नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
प्राध्यापक ना.म. साठे सर मित्र मंडळाकडून सिद्धार्थ नगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमावेळी संदीप पवार, प्रकाश थोरात, विजय पाचारणे, विजय वडागळे, संतोष साळवे, विलास साठे सर, भगवानराव जगताप, प्राध्यापक ना.म. साठे सर, राम वडागळे, गुलाबराव विधाते, रशीद भाई शेख, राजूभाऊ पठारे, उल्हास जगधने, सखाराम सकट इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज जगत विख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण देशभरामध्ये अण्णाभाऊंच्या पुतळ्याला आणि प्रतिमेला अभिवादन करतो आणि या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आज अण्णाभाऊंचं साहित्य जे जगभरात पसरलेले आहे त्या साहित्याच्या विचाराचा जागर या जयंतीच्या महोत्सवातून सर्व समाजाने करावा आणि तरुणांनी त्या विचाराचं मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करावा हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय भारत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.